हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चटपटीत चविष्ट अशी भेळ, जी तुम्हा आम्हाला सर्वांनाच आवडते. भेळीसाठी मी इथे चविष्ट अशी कुरकुरीत मिक्स भेळ घेतलेली आहे, ज्यामध्ये आहे भरपूर प्रमाणात शेव चिवडा आणि खमंग चुरचुरीत कुरमुरे आणि पोहे. आता हे एका भांड्यामध्ये मिक्स करायचं आहे. वरची थोडीशी शेव मी अगोदरच एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवलेली आहे सजावटीसाठी. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढं हवं तेवढंच भेळीसाठी घ्यायचं आहे, बाकीचं बाजूला काढून ठेवायचं. आणि यामध्ये थोडेसे साधे कुरमुरे मिक्स करून घ्यायचे. भेळ अधिक पौष्टिक आणि चविष्ट होण्यासाठी प्रत्येकी कट केलेली अर्धी वाटी कैरी घालून घ्यायची, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी काकडी, अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी टॅमॅटो, अर्धी वाटी उकडलेल्या बटाट्याच्या फोडी आणि एक वाटी मोड आलेल्या मटकीची उसळ करून घेतलेली आहे. एक चमचा लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. पाऊण चमचा चाट मसाला घेतला आहे. लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मीठ आणि ठेचा मिक्स करून घ्यायचा किंवा ठेचा करताना मीठ घातलं तरी चालेल. आता यामध्ये आपण एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आंबट गोड जर पाणी हवं असेल तर त्यामध्ये थोडासा गूळ घालायचा. भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण एक एक करून सगळं साहित्य भेळीमध्ये मिक्स करणार आहोत. सुरुवातीला ठेचा कुरमुऱ्यांना चांगला चोळून घ्यायचा, चांगला मिक्स करायचा. ठेच्यामुळे छान चटपटीत अशी तिखट चव येते चिवड्याला किंवा भेळीला. चाट मसाला आणि तिखट यामध्ये मिक्स करून घ्यायचे. थोडीशी आमचूर पावडर घेतली तरी चालेल. कोथिंबीर घालून घ्यायची थोडीशी आणि बाकीचं कट केलेलं सगळं साहित्य घालायचं आहे. काकडी, गाजर, टॅमॅटो, कैरी, कांदा आणि मटकी घातल्याने भेळ खूपच पौष्टिक होते आणि चविष्टसुद्धा होते. आणि कैरी, लिंबू रस, चिंच पाणी घातल्यामुळे, शिवाय आपण यामध्ये थोडासा चाट मसालासुद्धा घातला आहे, यामुळे भेळ खूपच छान लागते, अगदी चटपटीत होते. कैरी आणि लिंबू रस घेतलेला आहे, त्यामुळे चिंचेचं पाणी मापातच घालायचं आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. चिवडा हाताने व्यवस्थित मिक्स होतो, कुरमुऱ्यांना सगळी चव लागली जाते. आता यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस किंवा चिंचेचं पाणी सगळ्यात शेवटी घालायचं आणि असा चिवडा लगेचच खाण्यासाठी द्यायचा, म्हणजे तो लूज पडत नाही. आता ही भेळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
खूप सुंदर चविष्ट अशी चटपटीत भेळ आपली तयार झालेली आहे. आता ही भेळ एका प्लेटमध्ये काढून त्यावर पुन्हा आपण मटकी, शेव आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडंसं वरतून चिंचगुळाचं पाणी घालायचं. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं घालून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली चटपटीत छान चवीची भेळ तयार झालेली आहे, आंबट, गोड आणि तिखट चवीची. तुम्हाला ही भेळ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you. Bye.